मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे वाघाव या गावामध्ये. या गावामध्ये यायचं कारण आज तुम्हाला कळेलच. एक मुलाखत आहे. नवीन आता स्टार उगवता तारा या गावामध्ये नाव करतोय. आज जॅकी आहेत ते, त्यांची आज मुलाखत घेणार आहोत. तर चला, आज मुलाखत घेऊया त्यांची. ड्रायव्हर, नमस्कार.
नमस्कार, या.
मित्रांनो, जे मी तुम्हाला नाव सांगितलेलं की आपण ज्यांची मुलाखत घ्यायला आलो ते म्हणजे हे शंभू ड्रायव्हर वाघगावकर. आता भरपूर मला वाटतं या चर्चेत आहेत आणि गावाचं नाव तर ह्या अख्ख्या महाराष्ट्रात केलंय, तुम्हाला माहित आहे निशान. आणि त्या निशान नंतर आता जर कोण गावाचं नाव चालवत असेल तर शंभू ड्रायव्हर आहेत. आता जाईल त्या मैदानात त्यांचं नाव निघतंय. त्यांचं नाव म्हणजे चॉकलेट बॉय शंभू ड्रायव्हर हे सगळे निघतंय. ड्रायव्हर, हा आपला बैल आहे ना?
हो, हा आपला लालबाग.
लालबाग ना?
लालबाग.
ह्याला कधी घेतलेला हो?
ह्याला घेतलेला, त्याला आता ही चौथं वर्ष चालू आहे.
हम्म.
बैल आपण घेतला होता म्हणजे एकदम लहान वासरू घेतलेलं, एक 4 महिन्याचं दूध पिणार.
हम्म.
जे आपल्या घरच्या गाईचं असल्यागतच थोडक्यात आहे, थोडक्यात बैल आहे.
हम्म.
दूध वगैरे पाजून पळायच्या मापाचा केला.
हम्म.
एका वर्षाची म्हणजे आसपास आल्यावर बाकीचं मग पळायचं, याचं व्यायाम, त्याचा फेर सराव, बाकीच्या इतर गोष्टी करून बैल आपण मैदानात आणला.
हम्म. हम्म.
पहिल्याच मैदानाला बैलाने गट पास केला.
हम्म.
चांगली लढत दिली चांगल्या गाडीला.
हम्म.
म्हणजे ज्या बैलानं महाराष्ट्रभर धुमाकूळ घातला होता, वजीर बादल पळायची गाडी फडके शेटच्या करारावर, त्या वजीर सोबत सेमीला सामना होता आपल्या बैलाचा पहिल्या मैदानाला.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हाच आम्हाला गावातल्यांनी सगळ्यांनी प्रोत्साहन दिलं की ह्या बैल भविष्यात भरपूर पळणार आहे, ह्याला तुम्ही सांभाळा किंवा ह्याला ठेवा, देऊ नका.
हम्म. हम्म. हम्म.
चालतंय म्हणलं, पण सगळ्यांचं आपण ऐकून मोठ्या माणसांचा जरा विचार डोक्यात ठेवून आपण ह्या बैल पळवला.
कारण आता तुम्ही सांगितलं वजीर. मित्रांनो, वजीर बादल म्हणलं की एक काय दहशत होती. वयानुसार सगळ्यांचा पळ कमी होतो, पण त्या बैलाने अख्खं महाराष्ट्र गाजवलेलं.
का
तसल्या बैलाला वासरानं बारक्या सामना करायचा म्हणजे खरंच कुठंतरी त्यांचं नाव करणार होतं ती वासरू. त्यानं बरेच फायनल पण घेतलेले आहेत, बिनजोड केलेले आहेत. ड्रायव्हर, आता ह्या क्षेत्रात ना सहजासहजी माणूस उतरत नाही जॅकी ड्रायव्हर, कारण यात कसं आहे, रिस्क भरपूर असते किंवा ह्यात नावं ठेवणारे पण भरपूर असतात.
रिस्क आहेत.
ते काय बैलगाडी चालवतोय जॅकी, असं करायचं, जॉब करायचा, हा कसं काय हो?
काय मिळतं काय नाही. हा, आहेत आहेत, भरपूर आहेत. जवळचे आहेत, बाहेरचे आहेत, लांबचे आहेत, जवळचे आहेत.
हा.
त्यांच्याबद्दल काय नाही बोलणार. फक्त कसं आहे, ज्याला नाद आहे तो नादासाठी काय पण करणार.
हा. हम्म.
अशा महिब्याला 1 कोटी रुपये किंमत येत होती, म्हणजे मागणी झाली होती, त्यांनी दिला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तो एक नाद आहे की त्यापुढे पैशाची तुलना होऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
आणि आपण आपल्या नादासाठी, नावासाठी खेळणारी माणसं आहे. म्हणजे नाद हा नावासाठीच करणारे लोक आहेत आता.
हम्म. हम्म.
चालू सीझनला म्हणजे कसं आहे, आत्ता बघायला गेलं तर ज्याच्याकडे बैल आहे तो सगळ्यांच्या बरोबर प्रामाणिकपणे राहणारा माणूस आहे. ज्याच्याकडे बैल नाही, नुसते नावासाठी मैदानात येते ती किंवा एक आवड म्हणून येते ती, त्यांचा विषय वेगळा आणि आपल्यासारख्या माणसांचा विषय वेगळा आहे. आपण कोणाशी न वाद घालता आपला नाद आणि आपलं नाव ह्यासाठी खेळतो.
तर ड्रायव्हर, आता तुम्ही सांगितलं की नादा पुढं काय नाही.
काय नाही, ज्याला नाद आहे तो प्रामाणिकपणे नादच करतो, दुसरं काय करत नाही.
नाद आहे ते नाद करणारच.
नाद नाद करणारच.
काय हो, या क्षेत्रात आता बरेच ड्रायव्हर झालेत. कुठं आता काय काय ड्रायव्हर पैशासाठी पण खेळतात असं भरपूर लोकांनी मी बघितलं पण मैदानात.
आहे, बरोबर आहे की
आता मी रोज मैदानात आहे, बऱ्याच मुलाखती घेतल्यात, बरेच अनुभव आलेत. काय जण पैशासाठी खेळतात किंवा त्याच्यामुळे काय होते माहितीये का, कुठेतरी जास्त नॉलेज नसतं आणि कुठेतरी अपघात होणे किंवा काय होणे अशा दाट शक्यता आता व्हायला लागले, घडायला लागले.
शक्यता असते. होणार होणार होणार, बरोबर आहे की.
त्याच्याबद्दल काय सांगतो?
कसं आहे, ज्याला पैसे कमवायचे आहेत तो प्रत्येक गटात एक गाडी आणू शकतो.
हम्म हम्म
काही पैसे म्हणजे असं काय जास्त पैसे मिळत नाहीत गाडी आणल्याला, 300, 400, 500 ह्याच्या पलीकडे कोण देत नाही गटाला.
हम्म हम्म हम्म
ही मला पण माहिती आहे, सगळ्यांनी माहिती आहे.
हम्म
फक्त ज्याला त्याच्यावर घर चालवायचं आहे किंवा त्याचं काहीतरी त्यातनं मिळवायचं आहे तो आणणार गाड्या, 4 काय 10 गाड्या आणू शकतो, त्याचा काही विषय नाही.
हम्म हम्म हम्म
विषय राहिला कुठला, मॅनेजमेंट, गाडी दोरवाय, गाडीचं जजमेंट, कुठला बैल किती पळतो, कुठल्या बैलाला काढून घ्यायला लागतं, कुठला बैल पुढच्या रानाला पळतो, कुठला बैल खालच्या रानाला पळतो, ही ड्रायव्हरला लक्षात आलं पाहिजे.
हम्म
नुसते गाड्या हाणल्या म्हणजे ती सगळं होत नाही. काही काही ठिकाणी असं झालंय, पहिल्यांदा दुसऱ्या ड्रायव्हरांनी गाडी आणली, त्या गाडीने गटाला एक टांग्यानं दोन टांग्यानं मार खाल्लाय. पण तीच गाडी पोरांनी आपल्याला हुडकून, म्हणजे मैत्री खात्री आपण हाणतो, ती गाडी आपण हाणली का नाही, ती गाडी एक एक टांग्यानं दीड दीड टांग्यानं सुट्टी अंतरानं गाडी लागल्या गटाला सेमीला.
हम्म हम्म
म्हणजे गाडी हाणण्याची पद्धत पण लक्षात आली पाहिजे माणसांच्या, नक्की हाणायचं आहे कुणाला, पाळणारा बैल कुठला आहे, कुठला काढून घ्यायला लागतो, जजमेंट पाहिजे.
हम्म
त्याशिवाय गाडी हाणणं चुकीचं आहे. नवीन आली ती, आम्ही पण नवीनच आहे, पण आम्ही सगळ्याचा अभ्यास घेतलाय. निशाण आमच्या गावचा आज 10 वर्ष झालं, 12 वर्ष झालं बैल पळतोय. ह्याच्या मागणं आम्ही फिरून जी काही शिकलोय त्याच आम्हाला ह्या स्वरूपात आता हे चाललंय.
हम्म. तर मित्रांनो, आपण आता बोललो, ड्रायव्हरांशी चर्चा केली. आता आपण त्यांचं घर पाहूया. हे कसं कसं असतं ड्रायव्हरांचं घरचं पण कसं असतं, एवढा रिस्क घेतात मैदानातनी आणि घरचं कसं वातावरण असतं किंवा कसं असतं सगळं ते पाहूया. चला चला ड्रायव्हर
हो या.
या की. एवढं तुम्ही मैदानाने फिरता वगैरे सगळं करता, काय अनुभव काय येते तो?
हो, अनुभव म्हणजे काय, नॉलेज शिवाय माणसानं कुठल्याही क्षेत्रात पडू नये.
हा हम्म
महत्वाचं नॉलेज आहे.
हम्म
तुम्हाला एखाद्या परीक्षेला बसवलं तर त्याचा थोडा तर अभ्यास पाहिजे ना की आपण करणार आहे काय किंवा ह्यातनं मिळणार आहे काय, पास होईल का नाही, ह्याचं एक जजमेंट पाहिजे, अभ्यास पाहिजे. त्याच्या व्यतिरिक्त हे कोणी करू नये. नादात भरपूर लोक आले.
आता मित्रांनो, तुम्ही पाहताय त्यांचं घर वगैरे सगळं, ह्याच्यावरूनच तुम्हाला कळत असेल की हे फक्त नादा पाय सगळं, ह्यात पैसे कमवायचं किंवा साधन म्हणून किंवा काय बाकीचं काही नाही. सगळं आपण पाहूया, चला. तर मित्रांनो, आपण पाहिलं त्यांचा बंगला वगैरे सगळं. आता आपण आलो घरात त्यांच्या. आता तुम्हाला हे सगळं दाखवण्याचं कारण काय माहित आहे का, की काय काय लोक आहेत ना, ते म्हणतात ना की पैशासाठी ड्रायव्हर गाडी चालवतात किंवा गाडी चालवली की जास्त पैसे भेटतात किंवा काय होतं काय होतं, असं बऱ्याच जणांचं हे आहेत गैरसमज आहेत. तर ते गैरसमज दूर करण्यासाठी आपण त्यांच्या घरी आलो गोट्यातून आणि घर पण दाखवलं आणि आता इथं चर्चा करणार आहोत. तर ड्रायव्हर, आता हे सगळं तसं पाहायला गेले तर तुम्ही गरीब कुटुंबात दिसत नाही का हो?
नाही, आपण गरीब नाही, आपण सर्वसामान्यच आहे.
हा.
आपण पण शून्यातनच वर आलेलं आहे, म्हणजे आमचं हे घर आहे.
आता कसं आहे माहित आहे का, तुमच्याकडे सगळं काय आहे, मला वाटतं हे सगळं आता मी पाहिलं ना, मला वाटत नाही तुम्हाला गाडी हाणायची गरज आहे किंवा कुठं जॉब बी करायची गरज आहे.
हा. <laughs> नाही, हे नादासाठी चालते सगळं. नादासाठी, नावासाठी जे काय चाललंय ते नादासाठी, नावासाठी.
काय आपल्या घरी व्यवसाय काय किंवा काय नक्की?
व्यवसाय म्हणजे आपलं शेती आणि आपला ट्रक, म्हणजे ट्रक व्यवसाय. आपलं 2002 सालीपासून जे आपले वाहन आहेत त्याच्यावर आपला ट्रक आहे, 14 टायर भारत बेंच, 2 गाड्या आहेत त्या लाईनला चालू आहे, त्या वडील असतात त्या व्यवसायात.
हम्म. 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 हम्म.
मी बाकीचं इकडे हँडल करतो सगळं, घरचं म्हणा किंवा रानातलं ह्याच्यातलं, कॉलेज बघून सगळं. हा नाद चालला होता आतापर्यंत, तर ग्रॅज्युएशन कम्प्लीट झालं, तर पुढे भविष्यात काहीतरी करणार अजून थोडंफार.
ग्रॅज्युएशन कुठल्या आर्ट साईडने झालं का सायन्स?
सायन्स साईडने.
सायन्स साईडने.
सायन्स माझं ग्रॅज्युएशन कम्प्लीट झाले, BCS ला होतो मी कराडमध्ये YC कॉलेजला.
आता ग्रॅज्युएशन कम्प्लीट तुमचं सायन्स साईडनं झालंय, मला वाटतंय तुम्हाला जॉब चांगला मिळाला असता तरी तुम्ही ह्या क्षेत्राकडे वळलाय.
जॉब मिळणार, जॉबचा काय विषय नाही.
हम्म.
म्हणजे या नादात जी कमवायचं आहे किंवा या नादात जी आपण कमवणार आहे ती या जॉबच्या 10 पटीनं कमवणार आहे.
हम्म. हम्म.
ही जी मला गॅरंटी आहे, गॅरंटी किंवा ओपन चॅलेंज आहे आपले. माझ्या क्लासमध्ये किंवा माझ्या जी कॉलेजमध्ये मित्र वगैरे आहेत त्यांनी पण कमवू द्या, मी पण कमवतो.
हम्म. हम्म.
मी नादातनं ती व्यवसायात म्हणजे त्यांच्या जॉबमधनं, म्हणजे एखाद्याच्या अंडर राहून कमवणं आणि आपल्या स्वतःच्या मनानं कमवणं ह्यात जमीन आसमानचा फरक राहिला.
हम्म. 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 हम्म.
कमवणं म्हणजे काय, शेवटी ही दुनिया चालली ही कशावर चालली हे सगळ्यांनी माहिती आहे.
हम्म.
त्यातनं तुम्ही कमवताय कशात ही महत्वाचं आहे. तुमच्या नादात, तुमच्या ज्या हॉबी आहेत, आवड आहेत त्यातून किंवा दुसऱ्याच्या गुलामगिरीत कमवताय, हे लय महत्वाचा मुद्दा आहे. त्यासाठी मी जी करणार या नादातनच काय असेल ती करणार.
आता ड्रायव्हर तुम्ही सांगितलं नादापाय किंवा तुम्हाला जॉब करायची मी गरज नाही, असं कधीपासून वाटलं की खरंच आता गाडीवर आपण बसावं किंवा गाडी हाणावी, आपलं नाव व्हावं किंवा सगळ्या महाराष्ट्रभर नाव आपलं कोणी घेतलं तर आपल्याला अभिमान वाटावा, असं कधीपासून वाटायला लागलं?
काय झालं, मला नाव ही फक्त बैलावरच करायचं होतं की जो माझा बैल पळत होता किंवा आता पळतोय बैल लालबाग, त्याच्यावर सगळं माझं म्हणजे डिपेंड होतं. एक काळ असा आला की बैलाला थोडी दुखापत झाली, त्या दुखापतीतनं बैल काही क्लिअर झाला नाही, तरी पण आम्ही जबरदस्ती त्याला पळवायचा प्रयत्न केला, पण त्याच्यानं ती काय बैलाला म्हणजे शक्य नाही पळणं. म्हटलं असू द्या ठीक आहे. आणि मैदानात जी माझ्याकडे कला आहे ही कला लपवून ठेवण्यात काही अर्थ नाही. म्हणजे ह्या कलेवर पण आपलं नाव होऊ शकतं हे मला माहित होतं की काय नाही, मी गाडी जर एखादी चांगली हाणली तरी ह्या बैलानं जेवढं नाव केले तेवढं नाव मी स्वतः माझ्या ताकदीवर करू शकतो. आपल्याला कोणी गाडी हाणाय शिकवलं नाही किंवा आपण कोणाकडे म्हणलं पण नाही मला गाडी शिकायची आहे किंवा तुमची गाडी हाणतो किंवा टॉपचा एखादा आता मैदानात असेल त्याला मी म्हणले बाबा तुमची गाडी मी हाणतो, असं कधी झालं नाही. ज्या गाड्या हाणल्या त्या किंवा ज्या गाड्या पळवल्या त्या त्या स्वतःच्या नियोजनातल्या, स्वतःच्या ओळखीच्या आणि आपल्या माणसांच्या, असं बाहेरचं नाही कुठला मी इथला आणि बैल तिथला पळवाय गेलोय असं कधी झालं नाही. जे आपल्या नियोजनात आहे ते तेवढ्यांच्याच गाड्या, आणि मैदानात सुद्धा गाड्या ज्या आणतो त्या गाड्यांचं नियोजन वैयक्तिक मी केलेलं असते. शक्यतो मीच केलेल्या नियोजनातल्या मी गाड्या आणतो, म्हणजे फायनलला बसते त्या, गटाला बसते त्या, हे सगळं आपणच आपल्या नियोजनात सगळं.
आता मित्रांनो तुम्हाला सांगायचं एक तात्पर्य म्हणजे ड्रायव्हरांनी सांगितलं की त्यांच्या नियोजनातच सगळं होतंय. तुम्ही दुसऱ्याच्या नियोजनातली अशी गाडी असेल तर ड्रायव्हर का असं वाटत नाही तुम्हाला की त्या गाडीवर बसावं?
बसायचं तसं मी ऑल महाराष्ट्रात कुठल्याही गाडीवर बसू शकतो, तेवढी आपली ओळख आहे, तेवढं आपल्याला म्हणजे माहिती नॉलेज आहे त्यातलं. पण विषय कसा आहे, आपण मोठं होण्यात आणि आपल्याला एखाद्याने मोठं करण्यात फरक राहिला. ज्या गाड्या आपण आतापर्यंत ज्या आणतोय त्या गाड्यांचा पूर्ण अभ्यास आहे आपल्याला, कुठला बैल किती पळणार, काय पळणार, काय नाही, बाकीच्या बैलांचा अंदाज आहे. फक्त आपलं कसं झालंय, आपण ड्रायव्हर होयाच्या पद्धतीत कधी गेलो नाही. आपल्या मला म्हणते ती सगळे ड्रायव्हर, पण मी सांगतो सगळ्यांनी मी ड्रायव्हर नाही, ह्यो माझा नाद आहे. जोपर्यंत मला ह्यो नाद करू वाटतोय तोपर्यंत मी ह्यो नाद करणार. ज्या दिवशी मला वाटेल बाबा बास मला आता गाडी हाणायची इच्छा नाही किंवा इच्छा होणारच नाही गाडी हाणायची, गाडी हाणत राहणार बऱ्यापैकी. आणि ज्या दिवशी मला वाटेल बाबा काय नाही आता आता आपण निवांत बघायचं काय चाललंय काय नाही, तेव्हा मी निवांत बघणार, तेव्हा मी गाडी बिडी हाणायच्या डोक्यात काय घेणार नाही.
कारण की माझा जोपर्यंत ह्यो नाद आहे का नाही तोपर्यंत मी नाद करतच राहणार, त्यात मी थांबणार नाही कुठे. बाकीचं माझं चालू आहे ते मी करणारच.
पण असे तुमचे मित्र वगैरे किंवा अजून दुसरे कोण तुमचे कोण सहकारी असतील किंवा पाहुणे रावळे असतील, असे म्हणले असतील की की बाबा काय हे करत बसला, हे काय नाद आहे बे तेव्हा, ह्यात काय तुला भेटणार आहे किंवा काय आहे किंवा काय आहे? असं असे पण बोलणारे असतात.
आहेत ते आहेत. तसं असलं तरी कसं आहे, शेवटी नादा पुढं नाही चालत. पाहुणे बिवणं तिथे जेवाय खाण्यापिण्याला त्यांनी ह्यातला इंटरेस्ट घ्यायचा नाही. आणि आपण पण त्यासनी लय जास्त म्हणजे काय बोलायला भाग पडत नाही. आपण नाद करतोय, कुठलं व्यसन करत नाही. आलं का लक्षात तुमच्या? ह्या नादात आपण काहीतरी करिअर घडवू शकतो. ह्या आपल्याला माहित आहे, ज्याला नाद आहे त्याला ते कळतं. आपण काय व्यसन करत नाही किंवा आपल्याला ह्यातनं काय दुर्घटना म्हणजे असं का आपलं काय वाईट होणार नाही, ह्याची पण गॅरंटी आपल्याला. जी करतोय ती आपल्या चांगल्यासाठीच. आणि चार माणसांच्या जर तुम्हाला व्यवस्थित राहायचं असेल तर तुम्ही ह्यो नाद केलाच पाहिजे. कारण की ह्या नादात जो आलाय का नाही त्याला दुसरा नाद कुठला लागतच नाही. ते ह्योच नादात, हे त्याचं माइंड ह्याच नादात चालणार, ते दुसरीकडे वळणारच नाही कुठे. काय ह्यो नाद म्हणजे असा आहे, ह्या नादात माणूस पडला का नाही सहजासहजी बाहेर निघत नाही. का निघत नाही तर ह्या नादात माणूस तेवढा रमून जातो का नाही की त्याला दुसरं काय करायला करूच वाटत नाही. मग बाकीचे आहेत तर तुम्ही बघताय दारू पिऊन फिरणारी मैदानात येते ती गाडीने थुटून बाजूला पडते, 2-2 महिना हॉस्पिटलमधून बाहेर येत नाही. किती माणसं ज्यांनी नाद कळत नाही काय नाही, प्याचं इकडे तिकडे हिंडायचं, उल्लडबाज्या करायच्या. ह्या माणसांच्यामुळे ह्या नादाला पण जरा माणसं गालबोट लावायला लागली ती की बाबा बैलांच्या मागे जातोय किंवा व्यसन करायला लागला ही ती. पण प्रत्येकाचं प्रत्येकाला माहित असतं. कुठला बैलवाला म्हणत नाही की माझ्या बैला मागे ये, तुला दारू देतो किंवा तुला ही घे पैसे पिऊन ये ही कर. कुठला तर बैलवाल्याच्या डोक्यात एकच असतं, आपला बैल घेऊन जाणं मैदानात, कुठं तर त्यानं चांगल्या बैलावर गट काढणं, चांगल्या गाड्यात पळणं, सेमी कसा पास होतोय, फायनलला माझा बैल कसा राहील, ही बैलवाल्यांच्या डोक्यात एवढंच असते. ही व्यसन किंवा बाकीच्या उलटबाज्या ह्यांच्या डोक्यात मालकांच्या नसते त्या. ही करणारी बाहेरची असते ती, ज्यांच्या घरात कुठलं जनावर नसते काय नसते ती त्यांचे लक्ष, ती बाकी करणारी ती असते.
म्हणजे मित्रांनो, ड्रायव्हरने एवढा चांगला मुद्दा सांगितलाय ना, जे घडतात ना अपघात होत्यात किंवा काय, मला वाटते त्यांना अनुभव पण काय नसतो.
अनुभव नसतो काय नसते. उठायचं घरनं, नवीन कांचीचे कपडे घालायची आणि याच मैदानात तुम्ही बघा आतापर्यंत अपघात झाली ती कुठल्या घरातल्या, म्हणजे ज्यांच्या घरात बैल आहे किंवा जे ह्या नादात येते तो माणूस गावतोय का? तो माणूस नाही गावत.
नाही गावत.
नवीनच कोणतरी असतो त्याच्या घरातली गाठ गेल्यामध्ये त्या पहिल्यांदाच गेलेला तो बघायला, दुसऱ्यांदाच गेलेला बघायला. असं म्हणजे बैलांचं जे आहे का नाही ह्यो नाद, ह्या नादातलं नादात म्हणजे नादातली माणसं नादातच असते ती, ते असं दुसऱ्या कुठल्या गोष्टी तुम्हाला सापडणार नाहीत.
म्हणजे थोडक्यात ड्रायव्हरांना सांगायचं आहे काय, जो खरंच ह्यात नाद आहे ना तो माणूस सहजासहजी या अपघातात सापडत नाही किंवा काय नाही, कारण त्याला माहित असतं आपण रोज इथं जर पुढून बैलगाडी आली तर कसं साईडला जावं किंवा अपघात कसा टळल.
हो.
जे नवीन असतात ना त्याच्यामुळे कुठे या क्षेत्राला गालबोट लागतंय की अपघात होते ते, असं होतंय तसं होतंय. ड्रायव्हर आता एक तुम्हाला प्रश्न विचारेन मी, तुम्ही गाड्या आहे ना, तुमचं एक वैशिष्ट्य मला जाणवले, आता मी बघतोय तुम्हाला मैदानात,
हा.
तुम्ही अशी 3, 4, 5 नंबरची बैल आहेत ना, त्या बैलांच्या गाडीवर बसून टॉपच्या बैलात तुम्ही 1 नंबर 2 नंबर बैलगाडी उतरवता, त्याच्याबद्दल काय सांगताल ड्रायव्हर?
हा. हीच माझ्याकडे जी कला आहे का नाही ती हीच आहे. मला कधीच वाटत नाही ह्यो बैल 4 नंबरातला आहे, तो बैल 2 नंबरातला आहे. ही बैल आणि आपण कसा एक नंबर आपला राहील ह्याच्याशी जास्त मी कॉन्टॅक्ट करतो.
हम्म.
मग त्या सोडणाऱ्याने सांगतो व्यवस्थित, किंवा झेंडा पण असते त्यांच्याकडे लक्ष द्या म्हणून सांगतो, किंवा झेंडा पळायच्या आधी आपली गाडी कशी काय नाही म्हणजे सगळ्यांच्या बरोबर गाडी सुटते ते आपली, पण आपली गाडी कशी काय नाही निघून जाईल किंवा आपल्या गाडीत कुठली गाडी कशी येणार नाही ह्याची काळजी घेऊन मी गाडी आणत असतो.
हम्म. हम्म.
त्या बेताने म्हणजे बैलाचने पण कुठला बैल कशावर पळतोय, एखादा बैल जास्त शेपूट हलवल्यावर पळतो, एखादा बैल थापव जास्त पळतो किंवा एखादा आवाजावर पळतो. म्हणजे ह्या बैलांच्या पण काही सवय असते त्या ह्या जाणून घेऊन म्हणजे त्याचा सगळा अभ्यास करून मी बघितलेला असतो प्रत्येक बैल.
हम्म.
मला काय कुठल्या बैलाचं सांगायला लागत नाही जास्त करून, कारण की मी मालकाला बघितलं एवढं सांगतो की तुमच्या बैलाचं काय असेल ते सांगा, त्यातनं मी सगळं ऐकून त्यांचं घेऊन बाकीचं मग माझं मी करतो.
हम्म. हम्म. म्हणजे थोडक्यात तुम्ही ज्यावेळेस मैदानात असताना त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस खाली असता त्यावेळेस बघत असता त्या पण बैलांना की हा बैल कसा पळतोय, की आपण कधी ह्या गाडीवर बसलो ह्या बैलाला कसा आणला पाहिजे, तर ही गाडी कशी पुढे निघून जाईल.
हो हो. हा. हो.
म्हणजे ह्यात भरपूर अभ्यास करायला लागतो.
अभ्यास करावा लागतो, अभ्यासाशिवाय काय
असं कोण पण घरी उठलाय 4 दिवस गाडी आणली फेरायला आणि मैदानात गेलाय असं नाही.
नाही नाही नाही. आता मी एका वर्षात म्हणजे एक ज्या वर्षी मी गाडी हाणायला लागलो त्या वर्षीच मी त्या एक 6 महिन्यातच महाराष्ट्र केसरी झालो.
हम्म. हम्म.
ही का झालो ह्याचा मला अभ्यास होता. ज्या गाडीवर आपण हाणणार होतो म्हणजे आपला बैल त्या कंडिशन मध्ये नव्हता पळायचा, आपलाच बैल आहे दुसरा एक MH 50 सोन्या म्हणून तुळशीचा, तुम्हाला माहिती आहे.
हम्म. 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 बायांचा.
हा बैलांचा तो पण बैल आपलाच आहे. त्या बैलाचं नियोजन माझ्याकडे होतं, म्हणजे आत्ता पण माझ्याकडेच आहे तो बैल, म्हणजे त्यांचा आमचा सगळ्यांचाच बैल आहे, आपल्या लालबाग फॅन्स क्लबचाच बैल आहे.
हम्म.
तर त्या बैलाचा अभ्यास जो होता ना माझा तो मी व्यवस्थित बघून ह्याला कुठला बैल घालावा लागेल, आपल्या जवळचं मैदान कुठलं आहे, समजा आता कोळे महाराष्ट्र केसरी मैदान आहे, आपल्याला स्वतःला महाराष्ट्र केसरी व्हायचं आहे, हिंद केसरी व्हायचं आहे, ह्याच्यासाठी काय करायचं म्हणजे बैलांचा पण अभ्यास पाहिजे, आपल्याला भविष्यात काय करायचं आहे ह्याचं पण एक जजमेंट पाहिजे, ह्याचं एक टाइम टेबल पाहिजे. बाबा कुठल्या वेळी आपण काय ना काहीतरी मोठं काय करू शकतो किंवा काय केलं पाहिजे ह्याचा अभ्यास पाहिजे. त्या बैलाला आम्ही माळशिरस मधनं बैल बोलवला होता. आपल्याला गॅरंटी होती, तुम्हाला मी सकाळी सांगितलं होतं त्या कोळ्याच्याच मैदानात की आज मी फायनलला राहणार आहे का तर राहणार आहे आणि मी महाराष्ट्र केसरी होणार. ही एक जिद्द होती, चिकाटी होती. त्या दिवशी आपण करून दाखवलं, मानलं मला माणसाने, म्हणजे काय करू शकतो ही तेव्हा माणसांच्या लक्षात आलं.
मित्रांनो, आपण व्हिडिओ पण त्यांचा केलेला, मुलाखत घेतलेली झाल्यानंतरच विचारलेलं गाडी फायनलला राहिली पाहिजे, तर त्यांनी कॉन्फिडन्सने सांगितलं. ज्यावेळेस त्यांनी पायरा केलेला, त्यांनीच नियोजन केलेलं की आज 100% महाराष्ट्र केसरीचा किताब मिळवणार आणि त्यांनी मिळवून दाखवला. म्हणजे थोडक्यात ड्रायव्हर, ज्यावेळेस गटाला गाडी पळते ना त्यावेळेस तुम्हाला अंदाज लागलेला असतो की सेमी पास करणार.
हा, हो बरोबर आहे. तो अंदाज असतो, तेच जजमेंट असतो, तेच अभ्यास असतो या खेळात. नक्की आता काय होणार आहे पुढे भविष्यात, म्हणजे पुढच्या येणाऱ्या वेळेत आपण काय करू शकतो हे तेव्हा आपल्याला लक्षात येतं.
तर मित्रांनो, ज्या आता त्यांनी भरपूर बैल हाकली ती, पण ज्या बैलांना अख्ख्या महाराष्ट्रात नाव केलं त्या बैलाच्या गाडीवर जिथपासून ते बसलेत तिथपासून आता एवढे चर्चित आहेत मोठ्या मोठ्या मैदानात पण. शंभू ड्रायव्हर वाघावकर, शंभू ड्रायव्हर चॉकलेट बॉय हे नाव सगळीकडे होते. तर आपण तिकडे जाऊया, आपल्याला डायरेक्ट गोट्यावर जाऊया बैलाच्या, तुम्हाला कळलंच कोणता बैल बघितल्यानंतर. तर चला
चला ठीक.
मित्रांनो, आपण आता चाललेलो आहे ज्या बैलांना त्यांचं नाव चर्चेत आणलंय तिकडे. चला चला मित्रांनो, तुम्ही ओळखलंच असेल आपण कुठं आलोय आणि कोणत्या बैलाकडे आलोय.
बैल काळा असल्यामुळं उन्हात बैलाला नाही जास्त वेळ बसवत, म्हणजे उन्हात बांधतच नाही जास्त वेळ. सकाळी 1-1.5 तास तेवढा उन्हात असतो, परत 12 वाजले की
ड्रायव्हर, ह्या बैलाच्या त्या गाडीवर ज्यावेळेस तुम्ही बसला ना
हा
तेव्हापासून मला वाटतं एवढं तुमची चर्चा झाली ना, भरपूर चर्चा झाली तुमची.
हा
अख्ख्या जगभर जर काळ्या कलर मध्ये जर कुठल्या बैलाचं जर नाव असेल ना, तर मित्रांनो ह्या बैलाचं नाव आहे.
हा हा हा
आता थोड्याच वेळात तुम्हाला दिसेल बैल कोणता आहे ते. मला वाटतंय ज्या बैलांना अख्ख्या महाराष्ट्रात नाव केलं आपलं, असा वाघावकरांचा निशाण.
ये इकडे.
ड्रायव्हर, काय हो, ह्या बैलाच्या गाडीवर बसाय तुम्हाला कधी भेटले?
गाडी बसायची तशी इच्छा होती माझी भरपूर दिवस होतं, पण काय व्हायचं पैरेकरी आणि मोठ्या ड्रायव्हरांच्यातच बैल पळायचा.
हा. हम्म हम्म
म्हणजे ज्या माणसाने जास्त आपल्याला म्हणजे माझी हाणायची इच्छा लहानपणापासून, म्हणजे जो बा बैल ह्यो पळत होता का नाही तेव्हापासून होता आपण ह्याची गाडी एकदा तरी कधीतरी हाणायची.
हम्म
बैला म्हणजे आवड बैलाची, बैला माझ्या बैलापेक्षा जास्त आवडीचा ह्यो बैल आहे माझा.
हम्म हम्म
आणि बैलानं आमचं नाव गावचं एवढं केलंय की काय कुणाला म्हणजे बैल सांगायला लागत नाही की ह्यो बैल आमच्या गावचा आहे म्हणून. बैलच पळतो, बैलाचा काही विषय नाही. बैलाची गाडी आणली पहिल्यांदा शिरवड्यात. शिरवड्यात आणली गाडी बाब्या डॉन आणि निशांची आदत बैलला, तिथं एक नंबर केला. परत गाडी आणली आम्ही चरेगाव मध्ये, चरेगाव मध्ये पण 2 नंबर केला. परत गाडी आणली ह्याच्यात नाही नाही विंग नाही, परत गाडी आणली कोरेगाव मध्ये. तिथं त्या मैदानचं म्हणजे एक वैशिष्ट्य आहे की त्या मैदानामध्ये एक बैल एकदाच पळायचा. महाराष्ट्र केसरी मैदान, हिंद केसरी मैदान कोरेगावचं. तिथं बैलानं म्हणजे भली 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 घरी गेली गटाला मार खाऊन. म्हणजे जी आज छाती ठोकून आली होती का नाही की मी आज 1 नंबर करीन, 2 नंबर करीन, ती गटाला घरी गेली. तिथं आपल्या बैलानं गट काढून सेमीला चांगली लढत दिली. चांगली म्हणजे ती लढत लढतच झाली, ती लढत दिली. परत आम्ही परतचं मैदान केलं ही आता इथं झालेलं विंगात. विंगात आपण गट कडनं पळालो, सेमी मधनं पळालो, फायनलला कडनं पळून बैलानं 2 नंबर केला. आणि तो पण 2 नंबर म्हणजे असा काय लय अंतरानं नाही, थोडक्यातच झालाय. पण कडनं पळून म्हणजे ह्या वयात पण त्यानं दाखवून दिलं की कडनं पण पळून मोठी लढत देऊ शकतो किंवा 1 नंबर 2 नंबर करू शकतो. बैलात अजून तीच रग आहे, तीच धमक आहे गाड्या मारण्याची. फक्त वय झाल्यामुळे बैलाचं कसं जास्त बैल पळवत नाही आणि ठराविक मैदानातच बैल पळवतो, म्हणजे त्या ठिकाणी बैलाला जास्त त्रास होणार नाही, थांबायला जागा बिगा किंवा मार कमी लागेल नक्कीला ह्याला खाली सगळं बाजू चारी बाजू बघून बैल मैदानात काढतो बाहेर.
आता ड्रायव्हर तसं म्हणायला गेलं ना तर ह्या निशांच्या गाडीवर बसायचं म्हणलं किंवा ह्याची गाडी चालवायची म्हणलं ना तर भरपूर लोकांची इच्छा किंवा ड्रायव्हरांची इच्छा असते की ह्या गाडीवर बसावं, या बैलाची गाडी, कारण ह्यो बैल इतक्या जणांचा आवडत आहे किंवा ह्याची चाहते महाराष्ट्रात एवढे आहेत ना, मला वाटते काळ्या कलर मध्ये जर कुठला जर हिरा असेल ना तर ह्यो बैल आहे.
हा, इच्छा असते, आवडत आहे, चाहत आहे, चाहत हो आहेच त्यो.
आणि ह्या बैलाने मला वाटते अख्ख्या महाराष्ट्रावर तुमच्या गावचं नाव केलं.
नाव केलं, नाव केलं, न मिटणार नाव केलं की असा बैल भूतना भविष्य असा बैल होईल हे आम्हाला पण गॅरंटी नाही वाघामध्ये की परत आमच्याकडे असा रत्न येईल का नाही, एवढा आम्हाला बैलाबद्दल आहे.
त्या बैलाच्या ह्या गाडीवर बसला आणि काय बैलगाडी क्षेत्रात वेगळापणा तुम्हाला काय जाणवला, बदल काय तुमच्या आयुष्यात जाणवला, ह्या बैलाची गाडी चालवली आणि ही बदल जाणवला?
ह्या बैलाची गाडी चालवायची माझी इच्छा होती, तेवढीच आमच्या गावातल्यांची पण इच्छा होती की शंभू तू बाहेरच्या बैलांची गाडी म्हणजे तुझ्या नियोजनातल्या बैलांच्या गाड्या एवढ्या चांगल्या आणतोयस, मग तू निशांची गाडी आणलीस ना अजून तुला आम्ही म्हणजे नवीन नवीन आयडिया डोक्यात येतील किंवा ह्या बैलाचं जजमेंट येईल तुला, ह्या बैलाची गाडी हाणतो.
हा. हम्म. हम्म.
मला गावातल्या ठराविक लोकांनी फोर्स केला किंवा निशांच्या मालकांनी नितीन साहेब आहेत त्यांनी सांगितलं की बाबा आपल्या बैलाची गाडी तुला हाणावी लागणार आहे, तुझं काय मत आहे? म्हटलं माझं काय नाही, बिंदास गाडी हाणूया, काय विषय नाही. त्या दिवशी एकच नंबर केला शिरावड्यात.
हम्म. एक नंबर केला आणि मला
तिथं सुद्धा बैल सेमी कडनच पळून काढला होता.
हा, या बैलाची काय खासियत जाणवली? आता ह्यो बैल म्हणले तर ह्याची स्पीड आणि ह्याचं शरीर पाहता सगळ्या गोष्टीत ह्या बैल अतिशय एक नंबर बैल आहे. स्पीड मध्ये पण किंवा त्याचे शरीर धाटी बघितली तर जिथले तिथे आहे सगळे.
हा, सगळं जिथल्या तिथं. ह्या बैलाच्या जातीतला ते बैल ह्या क्षेत्रात लय कमी आहेत.
हम्म.
म्हणजे सलगरी बैल बाहेरनं पाळणारा म्हणलं तर एकमेव निशाण आहे आता, की ज्या बैलानं संपूर्ण महाराष्ट्रभर आपलं नाव केलं, वाघावचं केलं, कराड भागाचं केलं, की हा बैल कुठला आहे तर कराडातल्या वाघावातला आहे, कराडामधला आहे, पण कराडमधलं वाघाव गाव आहे तिथला ह्यो बैल आहे.
हम्म. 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 हम्म.
असं म्हणजे बैलानं दाखवून दिलं की काय करू शकतो.
हम्म. तर मित्रांनो, असं शंभू ड्रायव्हरांचं नाव झालं आणि अजून इथून पुढे त्यांच्या मुलाखती येत राहतील, माझ्या चॅनलवर येतील किंवा दुसऱ्या अजून येतील. कारण मला वाटतं शंभू ड्रायव्हर तुम्ही जसं निशान नाव केले वाघावचं तसं भरपूर तुम्ही मला दिसतंय या पुढचं तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रभर तुमचं नाव होणार आहे आणि हे शुभेच्छा करतो तुम्हाला मी.
हा, मनापासून आभार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.